माझ्याकडे लिरिक्स नाही आहे. मिळालं का? मी फक्त ट्यून ॲ करू शकते. आता माझ्याबरोबर गा, कारण मी खूप ट्रॅव्हलिंग केलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या प्रेमासाठी मी गाते. आता रेडी नव्हती मी. ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन सेवत, तुमको निस दिन सेवत, हरि विष्णु विधाता. ओम जय लक्ष्मी माता. Thank you.
क्या बात आहे, क्या बात आहे. खूपच छान, खूपच सुंदर. बरं, गाणं म्हणायला देवेंद्रजी म्हणजे लिरिक्स द्यायला देवेंद्रजी सोबत लागतात, पण हो, पण देवेंद्रजीचं उखाणा घ्यायला देवेंद्रजी नाही लागत ना?
ते मला दरवेळेस लिहून देतात, मग मी ते वाचते.
उखाणा तर घेऊ शकता तुम्ही. हां, त्याला देवेंद्रजी नाही लागत, तो आपण
अ, माझ्यानंतर पण यांना पण घ्यावं लागेल.
देणार आहे पण एक उखाणा. मैत्रिणींना टाळ्या होऊन जाऊ द्या, सुंदर उखाणा ऐकूया आपण.
सुंदर उखाणा जो मी जीवनात फक्त एकच उखाणा आजपर्यंत म्हटला आहे, तोच मी परत म्हणणार आहे. मी फिरते मळ्यात, नजर माझी तळ्यात, देवेंद्र सारखे रत्न पडले माझ्या गळ्यात.
वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. आता परिणीता.
सूत्रात सूत्र मंगळसूत्र, सूत्रात सूत्र मंगळसूत्र, परिणयराव आहेत माझ्या जीवनाचे मित्र.
अरे वा, क्या बात.